Audio Jungle.
Ashok Chavan मुख्यमंत्री होते. पतंगराव कदम दोन हजार आठला शिक्षण मंत्री होते, परत बदलले गेले. राधाकृष्ण विखे पाटील शिक्षण मंत्री होते. आणि खरा शब्द काढला या काँग्रेस राष्ट्रवादीनं तर त्याचे खरे सूत्रधार जे आहेत ते आहेत उद्धव ठाकरे. लक्षात घ्या, कारण पंधरा तारखेला पंधरा जून दोन हजार नऊ ला मातोश्रीवरती आमची बैठक झाली. विरोधी पक्षनेते रामदास कदम होते आणि उद्धव ठाकरेंनी सांगितलं की उद्या ही लोक दहा वाजता येतील, अकरा वाजता स्थगन प्रस्ताव आला पाहिजे आणि कायमस्वरूपी निघाला पाहिजे. बघा सर, आणि तसंच झालं. सोळा तारखेला स्थगन प्रस्ताव मांडला. आम्ही एक सभागृहात होतो, रोहिणी खाडीलकर त्यामध्ये सुद्धा फार मोठं योगदान आहे त्यांचं, कारण संध्याकाळी पेपर अख्खा पंधरा दिवस आमचंच लागत होतं. आणि सोळा जून दोन हजार नऊ ला कायमस्वरूपी निघाला आणि वीस जुलै दोन हजार नऊ ला तिथं परिपत्रक बाहेर पडलं. म्हणजे इतिहास जर सांगायचा तर इतिहासामध्ये अनेक पैलू आहेत, त्याच्यावर एवढं मोठं आरवायचं पुस्तक होईल की मोठा खंड तयार होतो. एवढे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत, एवढे प्रसंग आहेत, म्हणून जर ते प्रसंग आठवले तर आपल्याला वाईट वाटेल, आपल्याला ते ऐकायला सुद्धा बरं वाटणार नाही. कारण फक्त एकच प्रसंग मी सांगतो, मगाशी राजूने सांगितलं की मी बारा दिवस तुरुंगात होतो, त्याच्यामध्ये पाच दिवस पोलीस कस्टडी होती आणि पोलीस कस्टडी कधी शिक्षकांनी कधी पाहिलीच नाही, कारण माझ्यावरती हाफ मर्डरचा चार्ज होता, म्हणजे खून केला असेल. आणि मला त्या ज्या लॉकअपमध्ये ठेवलं त्यात काही दिसत नव्हतं, अंधारी कोठडी असल्यामुळे काही दिसत नव्हतं. आणि माझ्या अंगावर सगळे कपडे काढलेले होते आणि बाथरूम मध्ये मी पाणी पित होतो. मध्ये जाऊन मी पाणी पित. त्या लोकांनी खूप मारलं सर,
ते आता सांगू शकत नाही. हे लोकांना हे कळायला पाहिजे की आपण फक्त फुकट मिळवलेलं नाही आहे. अजूनही लोक आपले साहेब होते
की तुम्हाला शंभर टक्के मिळत नाही याची गॅरंटी तुम्हाला कोणाला नाही. त्याचं कारण असं आहे की आज तुम्ही तुमच्या आई वडिलांच्याबद्दल बघितला तर बऱ्याच जणांच्या असते, काही जाण्याच्या मार्गावर असते. तुम्ही तुमचं जे कुटुंब चालवताय ते कुटुंब चालवत असताना काय आपण तर मी बोलतो. आज ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते कधी शिक्षक झाले नाही. हे आपण शिक्षक झालो ना, कुठं काही मिळालं नाही म्हणून आम्ही शिक्षक झालो. आणि निरांच्या पावली चालतो. मग आज जर तुम्हाला जर खरंच काय जर पाहिजे असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि माझ्यावर बारा जण तुरुंगात होते त्यावेळेला, म्हणजे मनोज पाटील, सुरासे, त्यानंतर आणखीन मोठे मोठे तिकडचेच होते, अनुदानितमध्ये दोन तीन होते. बारा तेरा जण आम्ही पाच दिवस कोठडीने सहा दिवस तुरुंगवास भोगला. तर माझी इच्छा अशी आहे की तसं कुणा दुश्मनाची सुद्धा वाटेला येऊ नये, कारण ते जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र होतं. मग आम्ही एवढे दिवस जगून आज माझी पंचवीस वर्ष मी माझी सेवा झाली, पंचवीस वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी लागलो नोकरीला. तर त्या मी कुठल्याही अनुदान संस्थेमध्ये लागू शकलो असतो, परंतु आम्ही जो घेतलेला वसा आहे तो वसा पूर्ण करायचं ठरलं असल्यामुळं ते बाकीचा कुठलाही कसलाही विचार मी केला नाही. आणि आज तेच आहे की जो पण शंभर टक्के मिळत नाही तो पण मागे पडणार नाही, मग कसलीही प्रसंग येऊ. कोल्हापूरमध्ये सुद्धा बरंच प्रेशर असलं गृह खात्याला, अधिकाऱ्यांचं प्रेशर होतं, मंत्र्यांचं प्रेशर होतं, तर मागं आम्ही हटलो नाही. तर मला एवढं कळालं कळवायचं की कोल्हापूर विभागात खूप मोठी ताकद आहे. तर आमचा शिक्षक कोल्हापूर विभागाचा राज्यात राज्य एकीकडं आणि कोल्हापूर एक विभाग एकीकडं अशी आता आमची अवस्था आहे. आम्ही सगळ्यांचं बोलून काढलं, कुणाचंही ठेवलं नाही, कुणाचंही मिस राहिलं नाही, कुणाचंही. शिक्षण मंत्रालय दररोज फोन असायचं. आणि आता शिक्षण मंत्र्यांना आम्ही ज्यावेळी भेटलो त्यांना खूप बरं वाटलं, त्यांचा सत्कार केला. एक तीन चारशे लोकांनी गेलो. त्यानंतर शुक्रवारी मागच्या शिक्षण मंत्री वाडीला आले होते, मला माहीत नव्हतं आणि त्यांना वाटलं की कोल्हापूरमध्ये राहतो म्हणून त्यांच्या पीएने वाडीत गेल्यानंतर फोन केला, तर मी नेमकं वाडीमध्येच गेलो होतो एका कार्यक्रमाचं नियोजन करायला. आणि पोलीस गाड्या बघून म्हटलं की कोणाला तर केस नसायचं. मग त्यांच्यावर कमीत कमी दोन तास होतो. त्यांनी बरेच मला तिथे बोलत चालत सांगितलं. त्यांनी सांगितले सर तुमचं सगळी कामं तुम्हाला मी सोडणार नाही, एकही सोडणार नाही, फक्त आमचं शासन होते. आणि मी त्यांना दत्ताच्या पाठीत सांगितलं की तुमचं सरकार येणार नाही आणि तुम्ही निवडून येणार नाही, कारण आमचे आशीर्वाद तेवढेच कडक आहेत. येणार म्हणजे येणार. आणि एखादा जर पडणार म्हणणार ना सर खरोखर पडणार.
कारण आमच्या लोकांनी ठरवलं होतं सगळ्यांनीच. मग ते ईव्हीएमचा विषय आणि त्याचा विषय आमच्या डोक्यात काय नाही असं, हे सगळे कर्माची फळ आहेत. जर चांगलं तुम्ही करत असाल, आज तुम्ही पण जर चांगलं काम तुम्ही केला तर तुम्हाला मला असं वाटतं की निश्चित तुम्हाला चांगली फळं मिळणार आहे. तुम्ही कोणाच्या ह्याची वाट बघू नका, शब्दाची वाट बघू नका, तुम्हाला कोण काय म्हणते ते बघू नका. तुम्ही कोणाचं नुकसान केलं नाही, तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे देव तुमचं वाईट करणार नाही, हे लक्षात ठेवा. का मगाशी सांगितलं की दैवी शक्ती तुमच्या आमच्यातच आहे, दुसरं कोणच नसतं. तुम्ही समाजाचं एवढं मोठं काम करताय, बिनपगारी काम करताय, एखाद्या मंदिरातल्यापेक्षा सुद्धा तुम्ही चांगलं काम करताय की समाज घडवण्याचं काम करताय, आणि हे परमेश्वर वरती बघतोय आणि त्याचं फळ जरा लेट मिळतंय, परंतु तुम्हाला चांगलं मिळालं, कारण आपण अजूनही चांगले आहोत. भले एखाद्या दुसरा वाईट प्रसंग माझ्या आयुष्यात घडला असेल, परंतु आपण सगळे चांगल्यावर सदृढ आहोत. आणि आमची परमेश्वर ती इच्छा आहे की शंभर टक्के माझ्या आयुष्यात तुम्हाला काही होणार पण नाही आणि तुमचं सगळे कुटुंब, मुलं बाळं सगळे चांगले असणार, आणि हाच तुमचा कामाचा मोबदला आहे. फक्त एवढंच करा, विनंती आहे माझी की संघटना म्हणजे कोणी व्यक्ती जगदाळे सर नाही, बिंदगे सर नाही, तर संघटना म्हणजे तुम्ही आहात. आणि संघटना जरी मोठी पुढे असतील तर एवढंच समजा, मी गेल्याशिवाय संघटना पूर्ण होऊ शकत नाही. कारण ह्याच्यामध्ये नलवडे सर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जरा आगाऊपणा झाला आहे, नेत्याने आमची संघटना फोडण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही त्याला भीक घातली नाही, अजिबात भीक घातली नाही, घालणार पण नाही. कारण ज्या व्यक्तीला जाणीवच नसेल उपकाराची तर त्याला विचारायची गरज नाही. तांदळासारखे उचलून टाकल्यासारखे आम्ही टाकले, परत कोण त्यात घेत नाही खड्यांना. तसंही तुमच्या ह्याच्यामध्ये घडू शकतो की ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्यांना कधी विसरू नका तुम्ही, आणि ज्या संघटनेने तुम्हाला भाकरी दिली त्यालाही कधी तुम्ही विसरू नका. कारण संघटना म्हणजे तुमची दुसरी आईच आहे लक्षात. आणि संघटना म्हणजे मी माझं कुटुंब मानतो. माझ्या कुटुंबापेक्षा जास्त वेळ आम्ही संघटना देतो ना, त्यात माझा स्वार्थ नाही, मलाही पोटाला पाहिजे. कधी प्रतांशा कोणाला करू नका, तुमचं चांगलं होणार. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही काही गप्प बसत नाही की कुठलंही परिपत्रक आलं, जगताप सरांना माहित आहे, माझा दररोजचा मेसेज आरवायला जगताप सर जातो, न चुकता बरं काय, काही पण असू दे, एखाद्या शुभेच्छा जरी असल्या तरी जगताप सरांना डेली माझा मेसेज असतो. मग रात्री बारा वाजता असेल, मला कधी आठवण झाली माझा मेसेज जातो आरवायला पण आणि ह्याला पण डेली जातो.
एखादं परिपत्रक जरी असेल, मला परवाच्या रात्री अकरा वाजता बारा वाजता तुमचा मेसेज आला, मी जागो होत नाही अगोदर. मग मी बिंदगे सरांना लगेच त्याच वेळेला मी फॉरवर्ड केलं. एक संघटनेच्याच बाबतीत होतो, मी लगेच त्यांना त्याच वेळेला फॉरवर्ड केलं. मग डोक्यात आमच्या फक्त कुटुंब आमचं चांगलं झालं पाहिजे, आमची मुलं बाळं असतील, बायका आमच्या असतील, की आज तुम्ही जे इथं आलाय, तुमच्या ज्या सहचरणी आहेत त्यांना सगळ्यात मोठी किंमत आहे आज माझ्या दृष्टीने. कारण आज त्या घरात घर सांभाळतात अरवाई सर, आमच्या पत्नी असतील किंवा प्रत्येकाच्या इथे या ठिकाणी गृहिणी त्या घर सांभाळतात, व्यवस्थित चालवतात, म्हणून आम्ही आज या ठिकाणी. आणि जर त्या नसल्या तर आम्ही काहीच करू शकलो नसतो. त्यामुळे हे जे सगळं श्रेय आहे ते प्रत्येकाने तुम्ही तुमच्या आई वडिलांना आणि घरच्या पत्नीला द्या. पण आज तुझ्यामुळे मी इथं पण आलो, जरी मी लढत असलो तर तू माझ्या बरोबर नसतीस, तू जर माझ्या पाठीशी नसतीस तर मी हे काहीच करू शकलो नसतो. हा फक्त विश्वास तुम्ही त्यांना द्या. आणखी म्हणतील आणखी चार दिवस जावा म्हणून, तर आम्हाला शंभर टक्के मिळवून आणू. कारण कुठं तर कुणाला तर तुम्ही मानलं पाहिजे. आपण मी पण विज्ञानचा शिक्षक आहे, लक्षात आलं का? परंतु ज्यावेळी विज्ञान संपतं ना त्यावेळी अध्यात्म चालू होतं सर. ज्यावेळेला सगळे उपचार संपतात, डॉक्टर म्हणतात आता आमच्याकडे काय नाही, परमेश्वर करेल, त्यावेळेला तुम्हाला देव आठवतो तर तुम्ही देवळात जाऊन बसता. म्हणजे कुठं आपण मानतो, कुठेतरी कोणतरी अज्ञात शक्ती आहे, याचाही तुम्ही विचार करायला पाहिजे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि संघटनेशी प्रामाणिक राहावा, संघटनेशी एकनिष्ठ राहावा. निश्चित संघटनेमध्ये प्रामाणिक आणि निष्ठावंत राहिलं तर त्याचं फळ मिळतं. तो कोल्हापूर जिल्ह्यात जरा चौकशी करा. अरे तुम्ही म्हटलं ना आमच्या इथं नरवडे सर, आमच्या अडुसष्ट विनानुदानाच्या शाळा आहेत माध्यमिक आणि साडेआठशे अनुदानित शाळा अनुदानित. परंतु मुख्य संघामध्ये आमचे चार डायरेक्टर आहेत, चार डायरेक्टर आमचे मुख्याध्यापक संघामध्ये, कोशिमाशीमध्ये पण तीन आहेत, पत्तपेढीमध्ये आहेत आणि प्रत्येक तालुक्याच्या कार्यक्रमामध्ये एक एक माणूस आहे. फक्त अडुसष्ट शाळा. ही ताकद संघटनेची आहे, तुमच्या टीम वर्कची आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही पूर्णपणे टीम करून राहिला तर आज नलवडे सरांनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. कारण त्यांना दुःख माहित आहे की विनामदाचं दुःख काय असते, आमच्या अगोदर त्यांनी भोगले, कसे दिवस काढले, त्यांनाही तेवढा आमच्यापेक्षा जरा कमी बसला आहे झटका, परंतु बसलाय. आणि ते आज लढून पुढे आले, तयार होऊन नाही आले. आमच्या इथे सगळ्यांना माहिती आहे, आमच्या इथे सगळे कामं करतात. मुख्याध्यापक लोटून काढतो, मुख्याध्यापक बेल देतो, सगळी कामं मुख्याध्यापक करतो, सगळे शिक्षक करतात.
आम्हाला काही लाज वाटत नाही. आज मी सुद्धा वेळ देतो सर. शिपाई कोण कामात असले तर आम्ही पण वेळ देतो, लाज वाटायची काय गरज नाही. पहिली कामं ती केली आहेत, आता अनुदान मिळालं, आम्हाला काही शिकं फुटलेली नाही. जर तुम्ही कामाला लाजत नसाल तर संघटनेमध्ये यायला सुद्धा मागं पुढे बघू नका. आणि जर तुम्ही आलात तर शंभर टक्के जाता तर म्हणजे काही प्रश्न असे राहिले, मलाही सांगितलं तुम्ही की अजूनही काही जणांना वीस टक्के अनुदान मिळालेलं नाही आहे. ते फाईल पुण्यामध्ये दोन वर्षापासून सर पडून ते आता हे शासन स्थापन झाल्यानंतर त्याच्या मागे मी लागलो, मागं लागलो. ज्या त्रुटीपूर्ततेच्या शाळा होत्या, कोण आहे का इथे त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा एक टप्पा राहिलेला आहेत ना? तुमचा इतिहास तुम्हाला माहित आहे, कशा पूर्ण झाल्या त्या, त्याचा खुलासा माहीत करून तुम्ही काय करत नाही, कारण त्या बाबतीत सगळ्यांना माहित आहे. जर एखादं काम होत असेल नरवणे सर मला सांगितलं तशा पद्धतीने काही त्रुटी फुटी म्हणजे तुकाराम शिंदे जे ह्याच्यामध्ये पुढे होते त्यांनी ते काम केलंय, लक्षात घ्या. त्या माणसाला पण विसरून चालणार नाही, ते कसं पण करू दे, जे होणार नव्हतं ते त्यांनी काम केले, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. म्हणजे कोणत्याही माध्यमातून काम व्हायला पाहिजे तर व्हायला पाहिजे, कारण त्यांनी मला सांगितलं होतं सर असं असं आम्ही करतोय करा, चांगल्यासाठी आम्ही मागं पुढे बघत.